हे चांदीचं ताट आहे आणि हो हो हा आमरस आहे, इथे रबडी आहे, मराठमोळी पुरणपोळी आली आहे जी मला एकदम बेस्ट आवडते.
जेव्हापासून ही सेवा चालू केली तेव्हापासून आम्ही इथं जेवायला येतो. खरंच अशी सेवा आम्ही आजपर्यंत कुठंच नाही बघितली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या फ्रेश अशा व्हिडिओमध्ये. तर मी आहे वसंत रांगे आणि नवीन नवीन असे फ्रेश असे foodvlog तुमच्याकडे घेऊन येत आहे. तर मित्रांनो, आपली भारतीय संस्कृती ना बऱ्याच लोकांना अशी भुरळ पाडलेली आहे. अख्ख्या अशा परदेशी लोकांना पण आपल्या भारतीय संस्कृतीची भुरळ पडलेली आहे. तर त्यामध्ये आपली खाद्य संस्कृती आहे त्याचा पण बऱ्याच लोकांना मोह पडलेला आहे. तर मित्रांनो, जुन्या काळी मराठमोळी पद्धत होती, आपण खाली बसून चौरंगावर ताट ठेवून जेवत होतो. पण आता ती पद्धत सिटीने तर दिसत नाही, पण गावामध्ये आहे, पण सिटीने ती पद्धत बंद होत आली आहे. बफे पद्धत आली, आता लोक डायनिंग टेबलवर जेवतात, चेअरवर जेवतात, लोकांना कंटाळा यायला लागला आहे. पण ही पद्धत आजही आपल्या पुण्यातील चिंचवड गावात एक असं ठिकाण आहे की ते आजही ती पद्धत पाळतात आणि जुन्या काळापासून ती पद्धत चालत आलेली आहे. पण तिथली विशेषतः एक वेगळीच आहे, तर ते तुम्हाला सांगतोच. पण त्याचं नाव आहे स्वामी स्नेह डायनिंग हॉल, चिंचवडगाव, मोरया गोसावीच्या अपोजिटला हे डायनिंग हॉल आहे आणि जबरदस्त प्रसिद्ध आहे. तुम्ही बघून आश्चर्यचकित व्हाल, अशी जबरदस्त मांडणी आणि जबरदस्त मराठमोळी पद्धत आहे. तर वेळ न लावता आपण जाऊया स्वामी स्नेह डायनिंग हॉलच्या थाळीला एक्सप्लोअर करण्यासाठी. चला तर, इथे स्वामी स्नेह भोजन डायनिंग हॉल असं लिहिलेलं आहे आणि श्री स्वामी स्नेह डायनिंग हॉल भारतीय बैठकीसह अस्सल महाराष्ट्रीयन जेवण असं काही लिहिलेलं आहे इथे बघा. आणि असा काही प्रवेशद्वार आहे आपला असा. पण मित्रांनो, आतमध्ये प्रवेश केला ना, पहिल्यांदा दर्शन होते आपलं आराध्य दैवत गणपती बाप्पाचं. अशी सुंदर अशी विलोभनीय मूर्ती आहे. जशी आपली मंडईमध्ये मूर्ती आहे तशीच मूर्ती इथे पण आहे. म्हणजे एंट्रन्समध्ये बघितल्या बघितल्या मन प्रसन्न होते. बाप्पाचं दर्शन करूया.
अशी मनमोहक अशी बाप्पाची मूर्ती आहे. आता तुम्हाला समोरचा हॉल पूर्ण दाखवत आहे आणि जबरदस्त अशी मराठमोळी महाराष्ट्रीयन पद्धती आहे. इथे काउंटर आहे, काउंटरवर बघा असं लिहिलेलं आहे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार अशा पद्धतीने प्रत्येक दिवशी आहे ना मेनू वेगवेगळा असतो. आणि इथे काउंटर आहे आणि असा सुंदर असा काका इथे उभे आहे मस्त आहे की काकासोबत भेटूयात आपण. असा सुंदर असा हॉल आहे आणि विशेषतः म्हणजे बघा चौरंगावर असं जेवण सर्व केलं जातं. मित्रांनो, माझ्यासमोर एक फॅमिली बसलेली आहे. बहुतेक करून काकाचा वाढदिवस आहे काय माहिती नाही मला, पण त्यांना विचारूया. आणि खूप जबरदस्त मस्त दोघांनी फेटे घातले आहे. मी असं पहिल्यांदा बघतोय, तर चला त्यांना विचारूया आज काय स्पेशल आहे त्यांच्यासाठी. हॅलो,
हा, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, 46वा. ते त्याच्यासाठी जेवण करण्यात आम्ही सोनबाई मुलांना आणलेलं आहे.
काय कसं वाटतं?
छान वाटत.
आणि नेमकं असं सरप्राईज
बोल, काय ते म्हणा, कसं वाटत
बोला बोला,
बोलायचं, काय कसं वाटतंय?
कसं वाटतंय?
छान वाटते.
किती वर्ष झाले लग्नाला?
46.
46. बरं.
हो.
चला,
हॅलो, हाय. आई पप्पांची ॲनिव्हर्सरी होती, 46 इयर्स कंप्लीट केले असते त्यांनी, तर त्यासाठी त्यांना सरप्राईज म्हणून हे आम्ही केलं होतं. इथं आम्ही तसं अगोदर येऊन गेलेलो, पण त्यांनी कधीच एक्सपिरियन्स केलेला नाही. तर एक छान महाराष्ट्रीयन टाईप त्यांना, म्हणजे बाकी हॉटेल्समध्ये आम्ही बऱ्याच वेळा जातो, बट अशा वातावरणात जेवण करायचं म्हणजे त्यांच्यासाठी पण एक थोडीशी मेजवानी असल्यासारखी झाली. तर thank you guys, thank you, thank you sir.
मला <laughs> बोलू शकता?
हॅलो.
आज आजी बाबांच्या अॅनिव्हर्सरी आलो आहे आम्ही इथे.
आज आम्ही आजी बाबांच्या अॅनिव्हर्सरीसाठी इथं आलोय.
इथलं जेवण आम्हाला खूप आवडतं. अगदी घरगुती पद्धतीचं जेवण असतं. Thank you so much. Happy anniversary आजी बाबा.
संध्याकाळचे जवळपास 8:22 झाले आणि बऱ्याच फॅमिलीज आहे ते जेवण करायला आले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया इथल्या थाळीबद्दल आणि थाळीची टेस्ट कशी आहे, त्यांना कशी वाटली ते विचारूया. आणि चला तर.
माझा 68 पूर्ण झाले, 69 उद्यापासून सुरू होणार आहे. आणि हे सर्व काय मला तर वाटतं माझी मुलगी, माझी पत्नी यांची ज्यांनी जे मला एवढी माया लावलेली आहे ना, आज इथं जे जेवण केलंय मी असं कुठेही नाही मला भेटलं. जेवण सगळं सारखंच, पण इथालची सर्व्हिस आणि इथालचं अन्न एक नंबर गरम, एकदम ताजं तवानं मस्त मजा वाटली मला.
हो, माझं नाव उन्मेष माळी. मी राहायला मोशी प्राधिकरणमध्ये. जेव्हापासून ही सेवा चालू केली तेव्हापासून आम्ही इथं जेवायला येतो. खरंच अशी सेवा आम्ही आजपर्यंत कुठंच नाही बघितली. ह्यांचं जे चांदीच्या ताटात जे वाढतात, जे यांचं काय म्हणतो आपण साहित्य, एकदम फ्रेश साहित्य, म्हणजे आपल्याला अशा महागड्या हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही तसं हे घरगुती जेवण म्हणायला पण कमी नाही असं हे जेवण आहे. खरंच जेवढं म्हणावं तेवढं कमीच आहे जेवणासाठी. Thank you.
छान आहे, घरच्यासारखा सगळा स्वाद आहे काय, आणि सोडा विरहित आहे, सोडा वगैरे काही नाही आहे. आणि ते जे लोक आहेत म्हणजे वाढणारे खूप प्रेमाने वाढतायत.
की मी पूर्ण टेस्ट करून परत रिव्ह्यू देऊ. तर मी आधी पण म्हणले होते, एंट्रन्सला असं वाटलं मी मंदिरात आले आणि जेवल्यावर असं वाटलं मी प्रसाद खाल्ला. म्हणजे इतका टेस्ट होता. जे पुरणपोळी मी खूप जागी खाल्ली, पण हे one of the best puran poli होती. जसं ते प्रसाद हलवा आपण नेहमी घरी पण खातो पण प्रसादमध्ये जी वेगळी टेस्ट उतरते, तेच जे व्हायब्रेशन्स आहे, इथला माहोल आहे, तर असं वाटतं की प्रसाद जे ते आहे आणि म्हणजे आमरस आणि पुरणपोळी तर मस्ट ट्राय आहे. खूप छान होतं.
मित्रांनो, विनायक दादा माझ्यासोबत आहे. मागे दादा म्हणताय ना, तर त्यांना विचारूया श्री स्वामी डायनिंग हॉल जे आहे त्याच्याबद्दल विचारूया. तर चला त्यांच्याकडून ऐकून घेऊया.
हा नमस्कार, मी विनायक पंडित. आम्ही पंडित फॅमिली, आम्ही हे स्वामी स्नेह डायनिंग हॉल जवळजवळ गेली 7 वर्ष चालू केलेलं आहे. आता एक लोकांची कल्पना होती की जे लग्न कार्यामध्ये जेवायला मिळतं ते आम्हाला एरवीसुद्धा मिळावं, अशी एक लोकांची इच्छा होती. आणि मग त्यांच्या इच्छेला मान देऊन आम्ही आपल्या एक छोट्या स्वरूपामध्ये डायनिंग हॉल चालू केलं. आणि त्या डायनिंग हॉलचं स्वरूप वाढता वाढता आता बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे की मग शनिवार रविवार असो, पब्लिक हॉलिडे असो, आमच्याकडे त्या मानाने बुकिंग वगैरे खूप असतं. दुसरे आमच्याकडचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही भारतीय बैठक देतो. समोर चौरंग, त्याच्यावर चांदीचं ताट, वाटी, अगदी पाणी प्यायचं भांडंसुद्धा चांदीचं. ह्याप्रमाणे आम्ही लोकांची सेवा करत असतो. आणि एक लोकांना थोडंसं कौतुक असतं की ते जनरली आपलं मांडी घालून जेवायला मिळतं आणि त्याचबरोबर चांदीच्या ताटातही जेवायला मिळतं, म्हणून एक लोकांना थोडंसं कौतुक असतं. आणि दुसरं म्हणजे आम्ही एक वैशिष्ट्य ठेवलं आहे की प्रत्येक वाराचं जेवण हे वेगळं वेगळं ठेवलेलं आहे. आता याचबरोबर मी तुम्हाला अजून एक विनंती करेल हे जरी मी तुम्हाला सांगितलं असलं तरी आपण एकदा प्रत्यक्ष आमच्या डायनिंग हॉलला येऊन भेट द्या. एकटे या, सहकुटुंब या, किंवा तुमचा ग्रुप आणा. मग आमच्याकडे बाई भोजन असेल किंवा तुमचं स्नेहभोजन असेल किंवा अगदी काय म्हणतात त्याला, कुठल्याही प्रकारचं जेवण असो, म्हणजे गेट टुगेदर असेल, तर त्यामुळे सगळ्याही प्रकारे तुम्ही येऊ शकता. कुठले असे ग्रुप वगैरे घेऊन येऊ शकता. त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला निश्चितच छानपैकी सेवा देऊ. धन्यवाद.
तर मित्रांनो, आता मी बसलोय मस्तपैकी खाली पलकट मांडून, चौरंग माझ्यासमोर आहे, चांदीचं ताट येणार आहे. पहिल्यांदा आता काय काय येते तुम्ही बघून घ्या. तर चला तुम्हाला ही कशा प्रकारे थाळी सर्व केली जाते आणि एकदम मराठमोळी आणि महाराष्ट्रीयन पद्धती आहे. हे चांदीचं ताट आहे आणि दोन छानपैकी आणि चांदीच्या वाट्या आहेत.
चम्मच आहे. पहिल्यांदा आता मीठ, नंतर लिंबू आलेला आहे, लिंबू आहे, छानपैकी चटणी आलेली आहे, कोशिंबीर आलेली आहे जी मला नेहमीच आवडते. पापड आहे. अजून एक तीन वाट्या आहेत चांदीचे, चांदीचे तीन वाट्या आहेत, चांदीची प्लेट आहे. ओ क्या बात आहे, जबरदस्त. ठीक आहे, वडा, बटाटा वडा आला आहे छोटे छान. आणि आता पुरी आलेली आहे. हे कुठली भाजी आहे? हे आमटी आहे. हा क्या बात आहे, ओ हो जबरदस्त. इथे आमटी आहे. हे पनीर, पनीर मसाला, पनीर मसाला आहे छानपैकी मराठमोळा. इथं वांग्याची भाजी आली. आहा क्या बात आहे, क्या बात आहे, जबरदस्त. वांग्याची भाजी आली, पापड. सो आता इथे साधा भात आलाय. हा क्या बात आहे, ते साधा भात आहे. आणि हे आहे खिचडी ना, हो सॉरी <laughs> मसाले भात आहे. हा क्या बात आहे, जबरदस्त. आणि आता याच्यावरती थोडं वरण, ओ हो क्या बात आहे, जबरदस्त. आणि त्याच्यावर तेल, हा घरची आठवण आली मला, जबरदस्त. चल आता आली इथे चपाती, ओ क्या बात आहे. एवढे सारे मेनू आहे, पण घरगुती मेनू आहे, जर घरी बनवतो आपण नेहमी, आणि महाराष्ट्रीयन स्टाईल. तर मित्रांनो थाळी तर सर्व करणं चालूच आहे, पण स्वीटचे एवढे प्रकार आहे, पुरणपोळी तर आहेच आहे, पण आता जबरदस्त प्रकार माझ्यासमोर आलेले आहे, तर तुम्हाला आता एक एक दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सो आता इथं आमरस आहे, हो हो हा आमरस आहे, इथे रबडी आहे, इथे श्रीखंड आहे, हा या साईडला आम्रखंड आहे. आता जागा नाही म्हणून या साईडला ठेवते. हा हलवा आहे आणि इथे गुलाबजाम आहे. आणि इथे आपली मराठमोळी पुरणपोळी आली जी मला एकदम बेस्ट आवडते, आणि त्याच्यावर तूप आहे.
स्वीट बघितले असेल तर जबरदस्त स्वीट होते, पण एवढे मला संपवता आले नाही, कारण का आम्रखंड आहे, हे पुरणपोळी आहे, गुलाबजामुन आहे. तर आता मी स्पेशल जे आहे ताट, ते ताटामधले भाजी आहे, पनीरची भाजी आहे, त्याची टेस्ट कशी आहे. तर आम्रखंड पुरणपोळी तुम्ही नेहमी खाता, पण आता मेन आहे भाजी, पनीरची भाजी आहे, मसाला राईस आहे आणि उन्हाळ्यात लागणारा आम्रखंड आहे. तो आता मी त्याची टेस्ट घेतो. बऱ्याच ठिकाणी आम्रखंड खाल्ला आहे, हा आम्रखंड कसा आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. घरी जो आम्रखंड बनवतो त्याची चव येते. MaharashtrianTali आहे त्यामुळेच ओळखल्या जाते घरगुती पद्धतीसाठी. तर चला एक एक पदार्थ खातोया आणि तुम्हाला सांगतोय. हे आहे मसाला पनीर आहे, छान आहे. कुठेही हॉटेलचा जो टेस्ट येतो, हॉटेलमध्ये मसाल्याचा टेस्ट येतो तसा टेस्ट नाही, घरगुती पद्धतीचा आहे. परत वांग्याची भाजी आहे इथे. सगळ्या पदार्थांची आहे ना, घरी जे पदार्थ बनवत होतो आपण जास्त मसाल्याचे पदार्थ न वापरता त्या याची टेस्ट येते आपल्याला. जबरदस्त राहिलं. अरे खव्याची पोळी आहे इथे, ती पण आम्रखंडासोबत खातो. बेस्ट. आता मी थाळी सगळी संपवतोय आणि तुम्हाला भेटतोय. विशेषतः एक खव्याची चपाती पोळी आहे ना, जबरदस्त वाटली मला. ही पण फर्स्ट टाइम खातो, फर्स्ट टाइम नाही, बरेच दिवशी खातोय. चला तर एवढं सगळे पदार्थ संपवतो आणि तुम्हाला भेटतो. जेवण संपून झालं आणि जबरदस्त थाळी होती. खूप मजा आली, कारण की घरी जेवल्यासारखं वाटलं मला. आमरस असो की खव्याची पोळी असो, पुरणपोळी असो, जबरदस्त होती. तर महाराष्ट्रीयन मराठमोळी पद्धती आहे. तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या. गेट टुगेदर असो किंवा घरचा कुठलाही प्रसंग असो, कार्यप्रसंग असो, तुम्ही इथे येऊ शकता, ग्रुपने येऊ शकता. आणि हॉटेलमध्ये आपण नेहमीच जातो, पण अशी मराठमोळी पद्धत जेवणाचा आनंद वेगळाच असतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि नक्की एकदा येऊन बघा. चिंचवडगावामध्ये मोरया गोसावीच्या अपोजिटला आहे. गुगल मॅपला लोकेशन आहे, तिथे सर्च जर केलं तर तुम्ही येऊ शकता. जेवण मस्त मस्तपैकी झालं, बऱ्याच दिवसाचं घरी जेवल्यासारखं वाटलं मला. तर मित्रांनो, नक्की एकदा भेट द्या आणि खात राहा, हसत राहा आणि फिरत राहा आणि नवीन नवीन ठिकाणी एक्सप्लोअर करत राहा. चला तर भेटूया अशा परत अशा फ्रेश foodvlogमध्ये. चला तर बाय बाय.